नमस्कार, विशेष बातमी समोर येते. पारेच्या कुमारी हिंदवी पाटीलने दोनशे एक्केचाळीस जणांना अर्पण केली अनोख्या पद्धतीने श्रद्धांजली. गुजरातमधील अहमदाबाद येथे झालेल्या विमान दुर्घटनेने साऱ्या जगाला सुन्न केलं. हा भीषण अपघात मन हेलावणारा होता. एअर इंडियाचे बोर्डिंग आठशे सत्याऐंशी ड्रीमलायनर ए आय एकशे एकाहत्तर हे विमान उड्डाण घेताच काही क्षणातच खाली कोसळलं आणि मोठा स्फोट झाला. क्षणात होत्याचं नव्हतं झालं. हे विमान अहमदाबाद ते लंडन असा प्रवास करणार होतं, मात्र काळ आला आणि सारं काही संपून गेलं. त्या विमानातील दोनशे एक्केचाळीस प्रवासी आणि विमान चालक व इतर कर्मचारी यांचा दुर्दैवी मृत्यू झाला. अहमदाबाद येथे घडलेल्या या अपघाताने संपूर्ण देशभरात हळहळ व्यक्त केली जाते. याच पार्श्वभूमीवर सांगोला तालुक्यातील पारेगावचे माजी सरपंच संतोष पाटील यांची सुकन्या हिंदवी हिने आपला वाढदिवस साजरा न करता या विमान अपघातात मरण पावलेल्या दोनशे एक्केचाळीस जणांना दोनशे एक्केचाळीस मेणबत्त्या लावून आगळी वेगळी श्रद्धांजली अर्पण केली आहे. यावेळी श्रद्धांजली अर्पण करताना ही लहान मुलगी रडत होती. विशेषतः आज सकाळपासून हिने अन्नाचा कण देखील घेतला नाही. अखेर कोणत्याही प्रकारचे वाढदिवस न साजरा करता श्रद्धांजली अर्पण करून एक नवीन समाजापुढे आदर्श निर्माण केलाय. विशेषतः आज कुमारी हिंदवी संतोष पाटील हिचा वाढदिवस असल्याने गावातील छोटे बच्चे कंपनी गोळा झाले होते. मात्र सर्वांना हिंदवीच्या अनोख्या हट्टापायी माघारी जावे लागले. धन्यवाद. पाहत रहा C B S News Marathi.